नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शिवसेना मिरज विधानसभा युवा तालुका प्रमुख माननीय श्री महादेव सावंत तसेच सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट वैभवकुमार मोरे, ज्योतिराम नाना खोत यांनी महाराष्ट्र शासनाचा सांगली जिल्हा परिषदेकडे आलेला पशुसंवर्धन तसेच कृषी विभागाने दीड कोटी रुपयाचा निधी खर्च का झाला नाही हे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी हा निधी लंपी आजाराचे गांभीर्य तसेच शेतकऱ्यांच्या शेती बियाण्यांसाठी दिला असताना या निधीतून पशु औषधे तसेच मका बियाणे खरेदी का झाले नाही या संदर्भात अधिकाऱ्यांना विचारणा केली असता तुम्हाला येथे कोणी पाठवले असा उलट प्रश्नच अधिकाऱ्यांनी विचारल्यामुळे यात काळेबेरे निश्चित आहे. महादेव सावंत यांनी आम्ही पशुपालक शेतकरी तसेच सर्व शेतकऱ्यांच्या बाजूने हा निधी का खर्च केला नाही हे विचारण्यासाठी आलो असता येथील अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे देत आम्हाला उलटसुलट प्रश्न विचारण्यास चालू केले. जर सोमवारपर्यंत हा निधी वितरित झाला नाही किंवा तशा आशयाचे पत्र काढले नाही तर शिवसेना स्टाईलने अधिकाऱ्यांना जाब विचारू असे मिरज विधानसभा क्षेत्र युवा सेना प्रमुख महादेव सावंत यांनी सांगितले. ते पुढे बोलताना म्हणाले की,
सांगली अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांच्याकडं आमच्या मागण्यांचं निवेदन दिलं. अशा मागण्या की आमच्या दरवर्षी जिल्हा परिषदमधून स्वीय निधीमधून जनावरांचा संगोपनासाठी चाऱ्यासाठी बियाणं, त्याच्याशिवाय औषधोपचार जनावरांचे ह्यासाठी निधी पुरवला जातोय. गेल्या सहा महिन्यापासून ह्या मिरज पूर्व भागातल्या शेतकऱ्यांना ह्या जनावरांचं संगोपन करण्यासाठी फार मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागत आहे. कुठल्याही प्रकारची औषधं शासनामार्फत म्हणजे जिल्हा परिषदमार्फत मिळाली नाहीत, त्यामुळे त्याच्या औषधोपचारावर खर्च करावा लागतोय. शेतकरी हवालदिल झालाय आणि म्हणून आज आम्ही इथं जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांच्याकडे आज निवेदन सादर केलेलं आहे.
या ठिकाणी मिरज युवासेना विधानसभेच्या तर्फे आम्ही एक आता निवेदन दिलेलं आहे साहेबासनी. त्यांनी जर ह्याची ह्या निवेदनाची दखल जर नाही घेतली तर चार दिवसात आम्ही ह्या ठिकाणी शिवसेना स्टाईलमध्ये आम्ही आंदोलन करणार आहे. साहेबांना विचारायला गेल्यानंतर साहेबांनी आम्हाला उडाउडीची उत्तरं दिली, तुम्हाला कोणी तर पाठवलंय आणि म्हणून तुम्ही ह्या ठिकाणी आलेला आहे असं साहेबांचं म्हणणं आहे. पण आम्हाला असं निदर्शनात आलं आहे त्यांच्या एकत्रित बोलल्यानंतर की ह्याच्यामध्ये अधिकाऱ्याचं ह्या जे ॲडिशनल सीओ आहेत ह्यांचं काहीतरी काळं बेळ आहे असं आम्हाला वाटतंय. का तर ह्यांनी आम्ही विचारायच्या आधी प्रश्न त्यांनी आम्हाला प्रश्न केला की तुम्हाला कोणी पाठवलंय म्हणून. आम्हाला सर्वसामान्य शेतकऱ्यांची तळमळ आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांनी आम्हाला पाठवलंय की आम्हाला औषध पाणी सरकारी दवाखान्यात भेटत नाही. जर दवाखान्यात एखादं जनावर जर घेऊन गेलं तर आम्हाला बाहेरून औषध गोळ्या आणायला सांगते ती. असं कितीतरी दिवस झालं आमच्या मिरज पूर्व भागातल्या म्हणण्यापेक्षा पूर्णपणे जिल्ह्यात जिल्हाभर औषध गोळ्याची खरेदी झालेली नाही आहे. पीक पाणी आता आमचे ज्यावेळेस शेतकरी पेरणी करत होते त्यावेळेस मकीची खरेदी व्हायला पाहिजे होती, तर तीही खरेदी खरेदी झालेली नाही आहे. डीपीडीसीमधनं सत्तर लाख रुपये मंजूर आहेत, पण ह्या टेबलवरनं त्या टेबलवर फाईल करायची, त्या टेबलवरनं ह्या टेबलवर फाईल करायची, पण ह्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी काहीतरी टक्केवारी त्यांची ठरलेली नसल्यामुळं ह्यांनी त्यांनी त्या फाईल थांबवलेले आहे आणि आम्हाला उडवडीचे उत्तर दिलेले आहेत. त्यांनी जर ह्या सोमवारपर्यंत जर ही फाईल नाही हलवली तर आम्ही शिवसेना स्टाईलमध्ये ह्या ठिकाणी आंदोलन करणार आहे, तसा आम्ही इशारा त्या साहेबांनी दिलेला आहे.